नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत टूर निघाली टूर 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 विषयावर. आपल्या बंजिताताई आणि चमनदादा यांचे हार्दिक अभिनंदन. त्यांनी नवीन बिझनेसला सुरुवात केली आहे, टूर टूरच्या बिझनेसला, आणि मराठी पाऊल पडते पुढे याचा आनंदच आहे. पण काही गोष्टी बाबा खटकल्या. आता काय म्हणाल तुम्ही की गॉसिप गर्लला तर सगळंच खटकत असतं, पण आता काय करू ना मंडळी, खटकतं तर खटकतं मला. आता काय त्या विश्वाची साथ मिळालेली आहे ना, त्याच्यामुळे काय चाललंय. काय तर म्हणे मला ना त्यांनी आयडिया दिली, त्यांनी मला सांगितलं की तू हे सुरुवात कर, का नाही तू हे करत काहीतरी वेगळं, तुझे एवढे सबस्क्रायबर्स आहेत. म्हणजे तुम्ही सबस्क्रायबरना गृहीत धरता, आपला तो प्रांत नसला तरी पण आपण त्या गोष्टी करायच्या, कारण आपण सबस्क्रायबर्स ठगवलेले आहेत. तर काय नाही तर आपल्या झमुऱ्यासारखे इनिशियली सबस्क्रायबर्स तर येतीलच येतील, नंतरचं नंतर बघू. वर्ष दोन वर्ष तरी पोटा पाण्याची सोय झालेली आहे. आता आपल्या यूट्यूबला तर यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिली म्हणून झालं. आता काय या टूरटूरच्या बिझनेसमध्ये सगळ्या मैत्रिणी, तो बा तेरा जलवा, तो बा तेरा प्यार, तेरा इमोशनल अत्याचार. मैत्रिणी म्हटलं तर मग फ्री न्यायचं होतंच ना. मुरगेकडनं पैसे घेतलेस का? की कुठे कुठे गोव्याला वगैरे कसं स्पॉन्सर केली होतीस ना ट्रिप, तेव्हा स्पॉन्सर भेटलेला, तेव्हा आपण स्वतःच्या खिशातनं घालायचे नव्हते, म्हणून मुरगाला आणि त्या मैत्रिणीला घेऊन गेली होती. जर ह्या महिला नाही आहेत, मैत्रिणी आहेत, मग ह्या मैत्रिणींना पण फ्री नाही ना. फ्री नाही तर काहीतरी एकदम घसघशीत डिस्काउंट देऊन ने, एवढं आहे तर. उगाचच काहीतरी नात्यांची नावं नाही द्यायची. बिझनेस करताय ना तर बिझनेससारखंच राहायचं. घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? आणि नाही ना तर मग तुम्ही बिझनेस करण्याच्या लायकीचे नाही, तुम्ही बिझनेस करूच नका, मग तुम्ही नातीच सांभाळत बसा. हा भाऊ, तो बहीण, ही माझी मानलेली ताई, ही माझी मानलेली मैत्रीण वगैरे. मग जर तुम्ही नाती जोडली आहेत ना, मग नात्यांना नात्यांप्रमाणे वागवता आलं पाहिजे. बिझनेस आहे तर मग प्युअर बिझनेस आहे. उगाचच त्याच्यामध्ये ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, ह्या माझी ताई बहिणी आहेत वगैरे, ही सगळी नाटकं करायची नाहीत. याचा अर्थ तुम्ही खोटा आवांटा बोलवच्चन देता लोकांना, बस तेवढंच जमतं तुम्हाला. बाय the way, ती मला स्कूल पिकनिक जास्त वाटत होती. काय त्या बायका आणि काय ते ट्रिपचं बसमधलं अवतार एकेकीचा आणि काय ते नाच गाणं, असं शाळेत असताना करायचं आम्ही. हे सब हम चौथी में करते ते. ठीक आहे, फन आणि मजा मस्ती हे ट्रिपवर पाहिजेच, पण हे जरा अति नव्हतं का मंडळी? आणि काय ते गदागदा, ती अक्षरशः बस हलेल इतके असे उड्या मारून मारून नाचत होते. आपण कुठे आहोत, काय वागतोय, याचं थोडं तरी भान असलं पाहिजे की नाही? बरोबर, तुम्ही अशा एका व्यक्तीबरोबर होता जी स्वतःच इतकी लाऊड आहे, तर तिचे जे चाहते असतील ते पण तिच्यासारखेच असतील ना का? किती वेळा सांगितलं, अगं बाई तुला तो माईक घेऊन दिलेला आहे एवढा महागाचा, तर नको रेकूस, नको रेकूस, तुझ्या तो घशाचा त्रास कमी करण्यासाठी आणि लोकांच्या कानाचा त्रास कमी करण्यासाठीच तो माईक घेऊन दिलेला आहे. तरी पण ही रेकायची काय थांबतच नाही, इतक्या जोर जोरात किंचाळते. म्हणजे जो बहिरा असेल ना तो पण म्हणेल, अरे मुझे कुछ सुनाई दे रहा है, मुझे कुछ सुनाई दे रहा है. आणि ज्यांना ऐकायला येतं व्यवस्थित त्यांचे कान निकामी होतील. आपला शाळेचा पहिला दिवस कसा असतो, टीचर आपल्याला सांगतात की तुम्ही सगळ्यांनी सांगा पाहू एकेकाने की तुमचं नाव, गाव, फळ, फूल काय आहे. तसाही यांनी कार्यक्रम केला. आणि त्यात मुर्गा काय म्हणाले माहिती आहे, मला ऐकून एकदम धक्काच बसला. मुर्गा म्हणे बिल्डर आहे. बिल्डर? मुर्गे? माहितीच नव्हतं अगं मला. कधी करतेस हे उद्योग? बिल्डर म्हणजे नेमकं काय बरं तुझं, म्हणजे तुझी काय व्याख्या आहे बिल्डरची ते मला आधी जाणून घ्यायचं आहे बाबा, नंतरच मी पुढची कॉमेंट काहीतरी करू शकते. कसलं आणि काय बांधकाम केलंय मुर्गा बिल्डर्सनी? नाही तसे आपल्याकडे engineer, doctor, CA, half CA, वकील असे बरेच कोण कोण आहेत ना पदवीधर, पण मुळात ते काय आहेत ते आपल्यालाच माहिती आहे. तसं काही प्रकार आहे का तुझा? म्हणजे आता नवीन काहीतरी माझ्या ज्ञानात भर पडणार आहे की ह्याला पण बिल्डर म्हणतात आणि बिल्डर ही अशी पण कामं करतात. या पूर्ण टूरमध्ये काय चांगलं असेल ना तर ती होती त्यांची टूर गाईड. तीच एक चांगली व्यवस्थित व्यक्ती होती, जरा सेन्सिबल वाटत होती. बहुतेक तिला काही यांच्यातलं काही यांचं समजतच नव्हतं, काहीतरी धांगडधिंगा करणाऱ्या बायका आहेत एवढंच तिला समजत होतं, म्हणून ती थोडी सॉर्टेड वाटत होती. पण तिने यांच्याबद्दल काय विचार केला असेल हे तिचं तिलाच ठाऊक. बिचारा तिला ते समजत नाही आपली भाषा, ह्याचा मात्र या लोकांनी चांगला फायदा घेतला आणि तिला काय काय तिची चेष्टा मस्करी केली, तिच्या नावाची वाट लावली, तिला वेगळंच नाव दिलं आणि तिच्याकडून काय काय बोलून घेतलं, म्हणजे चांगल्याच गोष्टी बोलून घेतल्या. ॲटलिस्ट कॅमेरावर तरी चांगलंच बोलताना तिला दाखवलं, जसं की गणपती बाप्पा मोरया, शिवाजी महाराज की जय, ह्या सगळ्या गोष्टी तिच्याकडनं म्हणून घेतल्या. पण त्यातलं तिला कितपत काय समजलं काय माहिती. ह्यांनी सांगितलं बोलायला, ती आपली बोलत होती. ह्यांनी फक्त ह्यांचं दाखवलं, पण तिला यांच्याबद्दल काय वाटतं ते काही यांनी दाखवलंच नाही. ती इंग्लिशमध्ये बोलली असती आम्हाला समजलं असतं, आम्ही काय अनपढ नाही आहोत. तुमच्या तिथल्या त्या बायकांना ज्या तुमच्या आलेल्या त्यांना पण समजलंच असतं की, पण काय माहिती आता तिला काय बोलली असती काय नाही ते त्याच्यामुळे नाही दाखवलं. चला असो. आणि त्या मुर्गाताईच्या नवऱ्याने तर तिची चांगलीच सोय करून टाकली हा बाबा. या मुर्गेला ना बाहेर पाठवून तिचा आवाजच बंद करून टाकला. शेवटच्या दिवशी मुर्गेचा आवाज फुटत नव्हता ना, मुर्गा कुठे दिसली ना काय, म्हणजे तिचा काय ते शेवटचं ती कुलकर्णीबाई आलेली तेव्हा ती दिसली, तेव्हा तिचा आवाज बसला होता, काय बोलत नव्हती, तेव्हापासूनची गप झाली, ती गपच झाली. मग नेक्स्ट डेच्या व्हिडिओमध्ये ती काही दिसली नाही. आणि त्यावरून मला एकंदरीतच असं वाटतं की हा मुर्गेच्या नवऱ्याचाच प्लॅन असणार, हिचं तोंड बंद करण्याचा एकमेव उपाय, हिला ट्रिपला पाठवून द्या, मग ही तिकडे जाऊन ओरडेल, धिंगाणा घालेल, रेकेल आणि मग हिचा आवाज जाईल, म्हणजे ॲटलिस्ट आठवडाभराची तरी डोक्याला शांतता. एक तर गेलेली तो आठवडा आणि आल्यावरती पण गप्प राहील एक आठवडा, म्हणजे 15 दिवस डोक्याला शांतता. बायका एकंदरीतच चांगल्या घरातल्या वाटत होत्या, पण काय कोण जाणे ह्या लोकांची मती कुठे जाते, म्हणूनच यांना मी अंधमंद बोलते. इतके वर्ष या कुठल्या जगात होत्या बाई तुम्ही? कुठल्या एलियन वर्ल्डमधनं आल्यात का? हे सगळे गॉंगॉंगच्या दुनियेतले सदस्य आहेत का, इन्क्लुडिंग ह्यांचे सबस्क्रायबर्स? तर म्हणे, ताई दादा, तुम्ही मला ही संधी दिली, तुम्ही आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आम्हाला तर माहितीच नव्हतं, आमच्या मनातली सुप्त इच्छा तुम्ही पूर्ण केलीत. अरे काय आहे, काय बोलता काय तुम्ही? काय भान आहे का काय बोलताय याला? किती वर्षापासून अशा वुमेन्स ट्रिप, महिला विशेष ट्रिप वगैरे होत आल्या आहेत. ह्याच्यापेक्षा बड्या बड्या नावाजलेल्या कंपन्यांनी त्या केलेल्या आहेत. आता नावं घ्यायचीच झाली तर केसरी आहे, वीणा वर्ल्ड आहे, सचिन होता, म्हणजे आता ते बंद झालं सचिनचं, बरंच होतं, राजा राणी आहे, कितीतरी आहेत. आणि अजूनही थॉमस कुक वगैरे असे, अकबर ट्रॅव्हल्स, हे लोकं पण आहेत, हे लोकं पण अरेंज करतात. पण स्पेसिफिकली महाराष्ट्रीयन म्हटलं तर मग केसरी, वीणा वर्ल्ड हे लोकं आहेतच. हे असं काय वेगळं करतायत? उलट हे तर खूप जुनं झालं. हे जे काही त्यांचं जी थीम आहे ना, ही थीम खूप जुनी झाली, सगळे करून करून झाले. इवन हे पण काय म्हणतात, वृद्ध महिला स्पेशल किंवा ज्यांना आपण सिनियर सिटीजन स्पेशल असं अशांना पण घेऊन जातात. त्याच्यासाठी महिलांची असते, कपल्सची असते सिनियर सिटीजन, तरुणांसाठी यंग म्हणजे कपल्ससाठी हनीमून स्पेशल असतं. Then even आता स्टुडंट स्पेशल पण निघतात, कितीतरी टूर्स स्टुडंट स्पेशल असतात. एकूणच काय, पैसा असेल ना तर सगळे तुम्हाला घेऊन जातात, सगळं काही तुमचं व्यवस्थित बघतात, कोणी तुम्हाला काही वाऱ्यावर सोडत नाही. तुम्ही पैसा द्या, सगळं काही अवेलेबल होतं. हे पण तेच करतायत, हे काही दुनियेच्या वेगळं करत नाही आहेत. फुकट नेतात का तुम्हाला संधी आणि अपॉर्च्युनिटी? तर तुम्ही असं म्हणताय जसं काय त्यांनी काहीतरी लकी ड्रॉच अनाऊन्स केला होता. एक लकी ड्रॉ तरी होता का त्याच्यामध्ये? एक तरी व्यक्ती अशी होती की लकी ड्रॉमुळे आलेली फ्री? तसं पण काही स्कीम पण नव्हती. एकूण एक व्यक्ती पैसा देऊन गेलेली होती, त्याच्यात तर अर्धे दिवस तर वेस्टच होते. तो लास्टचा दिवस तर वेस्टच होता, नुसतं जेवण खायला आणि कुठेतरी जाऊन ते साड्या बिड्या नेसायच्या, रॅम्प वॉक करायचे, हेच करायला. हे तर तुम्ही इंडियात पण करू शकत होतात ना, त्याच्यासाठी एवढं बाहेर जाऊन करण्याचं थेरं करण्याची काहीच गरज नव्हती. मला ह्यांच्यात आणि त्या ज्या आपल्या सो कॉल्ड इंडियन मॉम्स असतात ना, त्यांच्यामध्ये काहीच फरक वाटत नाही. आणि हेच त्यांचे मंदबंद भक्त असतात, हेच लोकं अशाच लोकांमुळे त्यांचं फावलेलं आहे. ह्यांना पण फार खुमखुमी आहे आपला देश सोडून दुसरीकडे जाऊन काहीतरी असं उद्योग करण्याचं, त्याच्यामध्ये त्यांना खूप मोठं शौर्य वाटतं. स्वतःच्या देशात तर कधी केलं नसेल, स्वतःच्या देशामध्ये शॉर्ट्स आणि हे ते घालून फिरत असतील, पण बाहेर जाणं आणि तिकडे जाऊन आपली संस्कृती दाखवणं ह्याचा फार मोठा पुळका यांना आलेला आहे. एकंदरीतच खूप शो ऑफ करायचं आणि आपण व्हिडिओवर दिसणार आणि आपलं असं म्हणजे लोकं काय म्हणतील की काय वाव सो कूल, असं या वॉनाबी आंटीजना वाटतं. ते काहीतरी तुम्ही जर करताय ना तर तुमच्या कर्तृत्वाने करून दाखवा ना, काहीतरी असं तुमचं नाव जगात असं काहीतरी छान असं वाटेल असं करून दाखवा. उगाचच परदेशात जाऊन असं काहीतरी आपलं संस्कृतीचं परिधान करून आणि मग उगाच तिकडे जाऊन असं मोठे मोठे नारेबाजी करण्यामध्ये काय त्याच्यामध्ये भूषण आहे? मला तर अजूनही ही गोष्ट कळलेली नाही आणि पटलेली तर त्याहूनही नाही.
हे सगळं करण्यापेक्षा तुमच्या देशाचं नाव तेव्हा मोठं होतं जेव्हा तुम्ही तिथे जाऊन कुठल्या तरी चांगल्या पदावर काम करता किंवा काहीतरी अकॅडमिक्समध्ये चांगलं तुमची मुलं करून दाखवतात, काहीतरी इनोव्हेटिव्ह करता तुम्ही. त्यावेळेला तिथले लोकं म्हणतात की बाबा नाही, ह्या देशाची लोकं आहेत ना, ही लोकं खूप स्मार्ट आहेत, खूप हुशार आहेत, खूप चांगलं काम करतात आणि तुमची त्या देशामध्ये डिमांड वाढते, तुमचा रिस्पेक्ट वाढतो. ही असल्या गोष्टी केल्यामुळे काहीही होत नाही. हे तुम्हाला उगाचच असं वाटतं की आपण काहीतरी भारी केलं आहे, पण चार लोकं जी तुम्हाला बघत असतात, जी लोकं तिथे तिथली लोकं असतात, ते लोकं हाच विचार करत असतात की काय मूर्ख लोकं आहेत ही, काहीही करत असतात, काही हे लोकं तर फक्त धांगडधिंगा करणारेच आहेत, उगाचच नारेबाजी आणि हे ते आपल्या देशाला पण त्यांचा देश समजल्यासारखे वागतायत वगैरे, हे तुमचा चीपनेस दाखवतो. आता मला नाही माहिती की ह्या बाबतीत किती लोकं माझ्याशी सहमत असतील किंवा किती लोकांना जे मी काही म्हणण्याचा प्रयत्न करते ते कळत असेल. आणि त्या कुलकर्णीबाई, त्यांना तर कोणी भावच दिला नाही. मला इतकं हसायला येत होतं ना, शेवटी त्या बंजिताला सांगावं लागलं की तुम्हाला कसं वाटलं सरप्राईज, त्यांना विचारावं लागलं लोकांना, त्यांच्या महिलांना, तरीही काही खास असं रिॲक्शन नव्हतं. आणि ते काय ते नारद मुनीसारखी हेअरस्टाईल करून आली होती ती, इतकी तू ॲक्ट्रेस आहेस, कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, तर बन घालण्याची पण एक स्टाईल असते आणि तो गजरा मारण्याची पण, ते तू मला वाटतं त्या बंजिताला पण सांगितलं असतंस ना तर तिने तुला बेटर आयडियाज दिल्या असत्यात. मला तर आता असं कन्फर्म वाटायला लागलं आहे की स्टायलिंग ही मला वाटतं आजकाल टिकटॉक आणि आता टिकटॉक तर आपल्या इथे नाही आहे, पण हे इंस्टाग्राम रील्सवाले आणि आपले हे यूट्यूबर वॉनाबी सेलिब्रिटीज ह्यांना जास्त समजते या ॲक्टर्सपेक्षा, स्पेशली मराठी ॲक्ट्रेसेस जे आहेत कलाकार, ह्यांचा आणि स्टाईलचा संबंध काही नाही. ते आपण वेळोवेळी पाहिलेलंच आहे. ते नाचगं ढमेच्या प्रमोशनच्या वेळेला पण आपण हे सगळं बघितलेलं आहे. सेम गोज फॉर झिम्मा. मला खरंच असं वाटतं की हे मराठी जे आहेत ॲक्ट्रेसेस ह्यांना एका चांगल्या स्टायलिस्टची अत्यंत गरज आहे. आणि कंटेंट तर काहीही नव्हतं. रोज सकाळी उठायचं, काहीतरी ब्रेकफास्ट दाखवायचा, त्याच्यानंतर बसमध्ये चढायचं, बसमधला धांगडधिंगा दाखवायचा, म्युझिक लावून ते काहीतरी थोडंफार साईट सीइंग करायचे, ते साईट सीइंगचे थोडे ग्लिम्स दाखवायचं, झालं रात्रीचा डिनर फिनिश. हेच 5 दिवस चाललेलं होतं. आणि त्याच्यामध्ये 5ही दिवसामध्ये साईट सीइंग सोडलं तर बाकी कंटेंटमध्ये तीळ मात्र डिफरन्स नव्हता. आणि हे बंजिता, ते स्टर फ्राय असतं, स्टीर फ्राय फिश खाल्ली आहे का तुम्ही मंडळी? काय ते रॅम्प वॉक काय, आणि मग त्यांना ते अवॉर्ड देणं काय काय काय, म्हणजे अजीबच काहीतरी होतं. आणि ते सगळे खेळ वगैरे जे काही होते ना, त्यांना एक कॉमेंट पण आलेली, ते वीणा वर्ल्डवाल्यांची ढापली का तुम्ही म्हणून. तर ते एकंदरीतच इथून तिथून ढापलेला प्रयत्न होता तो फुल टूरटूरचा. आणि जर तुम्ही हा विचार करत असाल की प्रत्येक वेळेला तुम्हाला फ्लाय विथ बंजिता म्हणून मग बंजिता दिसेल, बंजिता असेल आणि प्रत्येक टूर ही अशीच असेल, तर असं काहीही होणार नाही आहे. हे चमनने क्लिअर केलेलं आहे की त्यांना एव्हरी टाईम पॉसिबल नाही होणार आणि स्पेशली ते सिमिलर डेस्टिनेशनला परत परत येणार नाहीत. आता नेक्स्ट सपोज थायलंडची सेम टूर असेल तर त्या त्या डेस्टिनेशनला ते परत तुमच्याबरोबर नसणार आहेत. त्यामुळे ओव्हरऑल तुमचा एक्सपिरियन्स हा वेगळा असणार आहे. जे लोक म्हणजे त्यांच्याबरोबर जाणार आहेत किंवा प्लॅन करत आहेत त्यांच्यासाठी सांगते. ही त्यांची फर्स्ट ट्रिप होती आणि त्यामुळे ती थोडी एक्सक्लुझिव्हली वेगळी प्लॅन केलेली होती आणि त्याच्यामध्ये हे सगळं काही होतं धांगडधिंगा आणि ते स्वतः म्हणजे ती असेल तर कदाचित होऊ पण शकतं, बट अदरवाईज मला नाही वाटत की प्रत्येक ट्रिपला ती असेल. वेगळ्या वेगळ्या डेस्टिनेशनला आता जसं युरोपचं त्यांनी डिक्लेअर केलं आहे तर युरोपला ते येतील, because ते त्यांना स्वतःला पण त्यावेळेला फिरायचं. आणि मला अजून एक गोष्ट कळलं नाही की लेडीज ट्रिप, लेडीज ट्रिप, मग हा कुठून आला मध्येच कान्हा, हा कसा काय चालला बाई? कोणतरी वेगळा कॅमेरामन घ्यायचा ना, म्हणजे बाई पण करू शकते कॅमेरा होल्ड, ती पण शूट करू शकते नाही का? म्हणजे ते का नाही चालत ह्यांना, तिथे नवराच का लागतो मागून? हा चमनलाच यायचं होतं बाबा, चमन पण एक नंबरचा सोडतो काय, ॲटिट्यूड बघितला का लाईव्हला आलेला तेव्हा? थोडा वेळ त्यांना आणलं आईला आणि म्हणजे बऱ्याच कॉमेंट्स येत होत्या, तर ranjita कुठे, आई कुठे, थोडा वेळ बसवलं आणि नंतर कसा म्हणतो जा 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 इथून जा तुम्ही आता, हे मला हँडल करू द्या, मी घेतो लाईव्ह म्हणून, हे माझ्या चॅनलचं आहे, मी बघणार, मी चमन्स व्लॉग मला हँडल करू द्या. वा रे वा, मोठा शाणा रे तू. आणि काय कळत पण नव्हतं याला प्रश्न विचारलेले, ती सांगते समजावून की अरे नाही त्याचा अर्थ असा असेल, त्या हे म्हणत असतील, ते ते म्हणत असतील, तर काय एकदम दुर्लक्षच तिला उडवूनच लावत होता. आणि म्हणतो एवढं फास्ट फास्ट जातं ना मला काही दिसतच नाही, नाही दिसत आहे. अरे पण तिला दिसतंय ना, ती समजावते ना, आणि तिला कुठली एक कॉमेंट घ्यायला देत नव्हता. म्हणजे ती इतक्या छान छान कॉमेंट पिक करत होती पण एक नाही, आणि नुसतं जा जा जा, शेवटी पाठवलंच तिला. आणि एवढा हुशारी मारत होता, मला विचारा आणि तुम्ही प्रश्न विचारा, नुसतं हाय हॅलो करू नका, मला काहीतरी उत्तर द्यायला प्रश्न विचारा. मग जेव्हा लोकं विचारत होते ना तेव्हा ह्याला एकतर ते काही वाचता येत नव्हतं, आणि जर वाचलं तर त्याच्याबद्दल तुम्हाला ती सांगेल, नंतर तिच्या चॅनलवर लाईव्ह येऊन सांगेल, त्याची माहिती ती देईल तुम्हाला. मग कशाला हुशारी करतो, मग तिच्या चॅनलवर घ्यायचं होतं ना जर तुला काय माहीत नाही तर. अहो मंडळी, जेव्हा हा चमन्स घेत असतो ना, जेव्हा लाईव्ह जेव्हा चमन व्लॉगवर असतो तेव्हा त्याला विचारायचं की ही भाजी कुठून आणली, आई रेसिपी कधी दाखवणार, तू फकाफक कॅमेरा कधी मारणार आणि छकुलीला कधी दाखवणार, हे सगळं त्याला विचारायचं. असल्या प्रश्नांची उत्तरं असतात त्याच्याकडे. त्याचं वेगळं, त्याचं डेली फॅमिली व्लॉगिंग कंटेंट आहे, यांचं उलटं आहे ना, उलटं आहे यांचं. बाकी business related queries Ranjita madam बघतात, त्यांना माहिती असतं, आणि घराशी रिलेटेड काय असेल ना तर ते याला माहिती असतं. हा एकदम कौटुंबिक माणूस आहे मंडळी, कळत कसं नाही तुम्हाला? आणि काय त्या म्हणे आम्ही ना कधीच आमच्या मुलांना असं काही दाखवत नाही, मी विचार करतो की ना माझं कंटेंट हे छानच असलं पाहिजे, जर चांगलं कंटेंट नसेल ना तर काही दाखवण्यात अर्थ नाही, म्हणून मी ना करतच नाही, व्हिडिओ नाही गेला तरी चालेल, पण जो एक व्हिडिओ जाईल तो एकदम छानच असला पाहिजे. <laughs> What a joke, look who's talking. हे काय आंधळी कोशिंबीरचे आणि काहीतरी फॅमिली गेम्स वगैरे, हे काय खूप भारी कंटेंट आहे का रे चमन?
हां, आणि काय ते दाखवतोस नेहमी आठवडी बाजार, आता तो बंद झाला ते सोड, पण दाखवायचाच. खूप भारी कंटेंट आहे रे तुझं. लोकांना जेवायला बसून नुसतं त्यांच्याशी गप्पा टप्पा मारत बसायचं आणि फकाफक कॅमेरा मारायचं, हे क्वालिटी कंटेंट आहे तुझं. आला मोठा शाणा. प्रत्येकाला वाटतं आपलं भारीच काहीतरी आहे, समजलं ना? दुसऱ्यांना कमी लेखू नकोस. 10 वेळा सांगत होता की तिथे इतकी गरमी होती, इतकं गरमी होती, आम्ही थकून गेलो, नुसतं घामाच्या धारा, खूपच गरमी होती. अरे ह्यालाच म्हणतात. म्हणूनच ना हा काय असा खाण्याचा बिझनेस नाही आहे, नुसतं जाऊन नळ्या चुपायचा, चुपाचुप्पी बिझनेस आणि फकाफक कॅमेरा बिझनेस की त्या वशवाने सांगितलं आणि तुम्ही ऐकलं आणि घातला बिझनेसला हात. ह्यांचं तर असं झालंय ना की कोणी बिझनेस करू शकतो, सगळेच साले बिझनेसमॅन. त्याच्यासाठी पण नॉलेज लागतं की कुठला सीझन आहे, कुठल्या सीझनला कुठल्या कंट्रीज एक्सप्लोअर केल्या पाहिजेत. ह्याचं त्या आपल्या नाईट कॉलेज रिटर्न झमुऱ्यासारखं नाही झालं म्हणजे झालं. त्याचं कसं पहिल्या एका वर्षामध्ये उत्सुकतेपोटी लोकं आले त्याचेच सबस्क्रायबर त्याच्याकडे. आता ह्या वर्षी पण स्टार्टिंगला रिपीट रिपीट तेच तेच आले, पण नवीन काय कोण येत नाही आहे. आणि एवढ्या 5 लाखापैकी 5 लाख पण येणार नाही आहे, त्याच्यातले तर 1000च येत असतील, कारण व्ह्यूज पण तेवढे येत नाही ना. आता चमनचं बघा, 2 लाखाचं चॅनल, पण 2 लाखापैकी व्ह्यूज किती येतात? 20,000. ते पण कसं आहे आता हे फ्री आहे ना, मग फुकट ते पौष्टिक असतं सगळ्यांना, म्हणून व्हिडिओज वगैरे बघायला लोकं जमतात. पण त्याचा अर्थ तुम्ही असा समजून घेऊ नका की तुम्ही कुठली पैसे देऊन गोष्ट चालू केलीत की त्याच इंटरेस्टने तुम्हाला लोकं येतील बघायला. त्यांची इच्छा फार खूप असेल की तुम्हाला सपोर्ट करावा, तुमच्याबरोबर फिरावं वगैरे, पण खिशाने पण साथ दिली पाहिजे ना भावा. तुम्हाला लोकं कॉमेंट पण करतायत की पैसा नाही तर टूर नाही, आम्ही कसं फिरायचं, तर त्यांना तुम्ही काय सांगताय की पैसे जमवा, जमा करा आणि तुम्ही फिरू शकता. वाह, काय सोल्युशन आहे हा, काय सॉलिड सोल्युशन आहे. आम्हाला तर माहितीच नव्हतं पैसे जमा केल्यावर आम्ही फिरू शकतो. अरे बाबा, सगळ्यांना जमा केलेल्या पैशाने फिरता येत नाही बाळा. तो जमा केलेला पैसा हा दुसऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज किंवा दुसऱ्या लायबिलिटीजसाठी पण असू शकतो. त्याच्यामुळे तुझं हे जे पानसट ज्ञान आहे ना ते स्वतःकडेच ठेव, मोठ्या मोठ्या गप्पा हाकू नकोस. आणि जाता जाता अजून एक गोष्ट म्हणजे, ह्याला एक कॉमेंट आली होती लाईव्हमध्ये की दादा मी 100% ब्लाइंड आहे आणि मी तुमचे व्हिडिओ रोज आवर्जून बघतो. मंडळी, तुम्हाला काय समजलं का? मला तर नाही समजलं बुवा. म्हणजे no offence to anyone, but काय कॉमेंट होती ही. आणि आपल्या Banjita madam, oh thank you, thank you so much, मला इतकं भरून आलं ना हे ऐकून. खरंच दादा तुमच्यासारख्या लोकांचे खूप खूप धन्यवाद. किती सोपं आहे ना यांना काही पकवणं. मी अजूनही त्याच संभ्रमात आहे की ती जेन्युअन कॉमेंट होती की तो एक जोक होता. आणि अजून एक गोष्ट मी नोटीस केली म्हणजे की भारतामध्ये इतके जागा आहेत फिरण्यासारखं, म्हणजे भारत फिरायलाच ह्यांचं 1-2 वर्ष सहज गेली असती, पण ह्यांनी इंटरनॅशनल ट्रिपच का बऱ्या प्लॅन केल्या असतील की विश्वाबरोबर पार्टनरशिपमध्ये आहेत म्हणून मग विश्वाचे आउटलेट्स जिथे जिथे असतील त्याच त्याच कंट्री हे फिरवणार आहेत, असं काही आहे का? नाही, पण आपले चमनदादा म्हणाले की ते लवकरच भारतातल्या पण ट्रिप्स प्लॅन करणार आहेत, पण आता सध्या तरी काही प्लॅनिंग नाही.
तर एक म्हणजे पैसेवाला पण खेळ असू शकतो, कारण इंटरनॅशनल ट्रिपला कमाई जास्त होते नाही का, तर ते पण असू शकतं. आणि राहता राहिला प्रश्न ह्यांचे गोडवे गाण्याचा, तर ह्यांनी कोणावरही काहीही उपकार केलेले नाही आहेत. ह्यांचं सगळं काही वेल प्लॅन आणि स्वतःचं कसं खळगं भरून घेता येईल ह्या दृष्टीने पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे. आता टूरमधनं टूर पण होते, त्याच्यातनं पण आपला एक बिझनेस सेट होतोय, कमाई होते, व्लॉग्स पण बनतायत, यूट्यूबकडनं पण पैसा मिळतोय, नाव पण होतंय, सबस्क्रायबर्स पण वाढतायत, सगळीकडनं आपलीच चांदी आहे. ऑफकोर्स ह्याच्यामध्ये मेहनत तर आहेच, नाही म्हणणार नाही, डिनाय नाही करत मी, पण उपकार कोणाचेच नाही आहेत मंडळी, कोणी कोणावर काहीही उपकार करत नाहीये. असो तर मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye.